नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. भगवान बुद्ध केवळ करुणा शिकवून थांबले नाहीत. करुणा म्हणजे प्राणीमात्रा संबंधी दया. भगवान बुद्धांनी या पलीकडे जाऊन मैत्री शिकवली. मैत्री म्हणजे अखिल जीव जाती संबंधी प्रेम. केवळ करुणेपर्यंत जाऊन न थांबता पुढे जाऊन अखिल जीव जातीवर प्रेम केले पाहिजे अशी बुद्धाची शिकवण आहे. श्रावस्ती येथे राहत असताना एका सूत्रात भगवान बुद्धांनी हे चांगल्या प्रकारे स्पष्ट केले आहे. मैत्री संबंधी बोलताना भगवान बुद्ध भिक्खूंना म्हणाले, समजा मनुष्य एक विहीर खणतो आहे. भूमी त्यामुळे रागावते काय? म्हणजे जमीन त्यामुळे रागावते काय? नाही भगवान, नाही. भिक्खू उत्तरले, समजा एक मनुष्य लाख आणि रंग घेऊन हवेत चित्रे रंगवू लागला, तो चित्र रंगवू शकेल असे तुम्हाला वाटते काय? नाही भगवान. का नाही? भिक्खू म्हणाले, कारण हवेत असे काळे फलक नाहीत की ज्यावर रंग भरता येईल. त्याप्रमाणेच तुमच्या मनातही काळे किल्मिष असता कामा नये. किल्मिष म्हणजे पाप, दोष. कारण किल्मिषे ही दुर्विचाराचीच प्रतिबिंबे असतात. म्हणजे पाप किंवा दोष हे दुर्विचाराचे म्हणजे वाईट विचाराचे प्रतिबिंबे असतात. समजा एखादा मनुष्य हातात पेटती मशाल घेऊन गंगेला आग लावण्यासाठी निघाला, तर त्याला आग लावता येईल काय? नाही, नाही भगवान. का नाही? कारण गंगेच्या पाण्यात ज्वालाग्राहीपणा नाही. आपले प्रवचन संपवीत भगवंत म्हणाले, ज्याप्रमाणे भूमीला इजा झाल्यासारखे वाटत नाही आणि ती रागावत नाही, ज्याप्रमाणे हवा आपल्यावर कसलीच प्रतिक्रिया होऊ देत नाही आणि ज्याप्रमाणे अग्नीने विचलित न होता गंगाजळ सारखे वाहत राहते, त्याप्रमाणे भिक्खूंनो, तुम्ही दुसऱ्याने केलेल्या अपमान आणि अन्याय सहन करून त्याच्याशी मैत्रीनेच वागत राहिले पाहिजे. भिक्खूंनो, मैत्री ही सतत आणि अप्रतिहत वाहत राहिली पाहिजे. अप्रतिहत म्हणजे न थांबता शेवटपर्यंत.
आपले मन पृथ्वीसारखे खंबीर, खंबीर म्हणजे ठाम, दृढ, स्थिर किंवा निश्चयी, हवेसारखे विमल, विमल म्हणजे निर्मळ, निर्दोष आणि गंगेसारखे गंभीर ठेवणे. गंभीर म्हणजे शांत, अथांग असे ठेवणे हे तुमचे पवित्र कर्तव्य आहे. असे जर तुम्ही कराल तर कितीही दुस्सह गोष्ट घडली, दुस्सह म्हणजे सहन करण्यास कठीण किंवा वेदनादायक गोष्ट घडली तरी तुम्ही सहसा विचलित होणार नाही. कारण जे कोणी उपद्रव देतात, त्रास देतात, ते शेवटी दमून जातात. तुमच्या मैत्रीचा परिसर हा विश्वासारखा अमर्याद असावा, त्याला मर्यादा नसाव्यात. तुमचे विचार भव्य आणि अपार असावेत. अपार म्हणजे अनंत, अमर्याद, कधीही न संपणारे असावेत आणि त्यात द्वेषाचा लवलेश नसावा. तुमच्या विचारामध्ये थोडासाही द्वेष नसावा. माझ्या धम्मानुसार केवळ करुणेने वागणे हे पुरेसे नाही, त्यात मैत्रीने वागणे आवश्यक आहे. या प्रवचनात भगवंतांनी भिक्खूंना एक कथा सांगितली, ती संस्मरणीय आहे. पूर्वी एकदा श्रावस्ती नगरात विदेशिका नावाची एक कुलीन स्त्री राहत असे. कुलीन म्हणजे चांगल्या कुळातील स्त्री राहत असे. ती सभ्यता, लीनता आणि सौम्यता या गुणांबद्दल प्रसिद्ध होती. सभ्यता म्हणजे शिष्टाचार, म्हणजे योग्य आचरण किंवा योग्य वागणे. लीनता म्हणजे नम्रता आणि सौम्यता म्हणजे मनाची कोमलता, शांत वृत्ती, शांत स्वभाव या गुणांसाठी ती प्रसिद्ध होती. तिची एक मोलकरीण होती, तिचे नाव काली. काली मोठी चलाख, सकाळी लवकर उठणारी आणि कामसू अशी मुलगी होती. कामसू म्हणजे खूप मेहनत करणारी अशी मुलगी होती. कालीने स्वतःशी विचार केला, माझ्या मालकिनीची ख्याती म्हणजे प्रसिद्धी आहे की तिला क्रोध असा येतच नाही, म्हणजे तिला राग येतच नाही, किंवा तो ती प्रकट करीत नाही, म्हणजे राग ती प्रकट करीत नाही, दाखवित नाही, किंवा कदाचित मी आपले काम इतक्या चोखपणे बजावते म्हणून तिचा क्रोध अप्रकट राहत असावा. म्हणजे मी माझे काम इतके चांगले करते की त्यामुळे माझ्या मालकिनीचा राग हा अप्रकट राहत असावा, म्हणजे तो प्रकट होत नसावा. मी तिला कसोटी लावून पाहते, म्हणजे मालकिनीची परीक्षा घेते, परीक्षा पाहते.
म्हणून ती दुसऱ्या दिवशी उशिरा उठली. तिच्या मालकिनीने तिला हाक मारून विचारले, तू इतक्या उशिरा का उठलीस? मोलकरीण म्हणाली, त्यात काय बाईसाहेब? रागावून आणि चिडून ती मालकीन म्हणाली, त्यात काही नाही काय? लबाड कुठली? मोलकरीणीने विचार केला, राग हा विकार तिच्या ठिकाणी आहे तर ती दाखवीत नाही एवढेच. मी माझे काम चोख बजावते म्हणून ती रागावत नसावी. आणखी मी तिची कसोटी घेईन, आणखी तिची परीक्षा घेईन. म्हणून ती दुसऱ्या दिवशी अधिक उशिरा उठली. मालकिनीने विचारले, काले तू उशिरा का उठलीस? मोलकरणीने उत्तर दिले, त्यात काय आहे? आपला राग आणि चीड शब्दात व्यक्त करीत मालकीन म्हणाली, असं त्यात काही नाही काय? लबाड कुठली? असं तर. त्या मोलकरणीने विचार केला, राग हा विकार तिच्या ठिकाणी आहे. मालकींच्या ठिकाणी राग हा विकार आहे, पण माझे काम मी नीट करते म्हणून ती तो दाखवत नाही, राग दाखवत नाही. मी आणखी अधिक तिची कसोटी घेईन, म्हणजे तिची आणखी परीक्षा घेईन. म्हणून ती दुसऱ्या दिवशी फारच उशिरा उठली. मालकिनीने तिला हाक मारून विचारले, इतक्या उशिरा का उठलीस? मोलकरीणने उत्तर दिले, त्यात काय आहे? असं तर इतक्या उशिरा उठणे म्हणजे काहीच नाही काय? लबाड मुली! असे उद्गार काढून मालकिनीने चिडून रागाने एक अडसर उचलला आणि रक्त येईल इतक्या जोराने तो तिच्या डोक्यात घातला. अडसर म्हणजे मेख किंवा लाकडाची खुंटी. तिने इतक्या जोराने तिच्या डोक्यात मारला की तिच्या डोक्यातून रक्त वाहायला लागले. खोक पळून रक्तबंबाळ झालेले आपले डोके धरून कालीने आरोळ्या ठोकून सर्व शेजारी जागे केले आणि ओरडत सुटली, पहा बाई माझी मालकीन, पहा किती लीन आहे, सौम्य आहे माझी मालकीन. हे एवढे कशासाठी? तर तिची एकुलती एक मोलकरीण उशिरा उठली म्हणून ती इतकी रागावली, चिडली होती की हातात अडसर घेऊन माझ्यावर झेप घेऊन तिने माझे डोके फोडले. याचा परिणाम असा झाला की विदेशिका ही कोणी लीन आणि सौम्य स्त्री नसून ती अत्यंत चिडखोर स्वभावाची आहे अशी तिची खात्री झाली.
याप्रमाणेच जोपर्यंत चीड आणण्याजोगे काही म्हटले नाही तोपर्यंत भिक्खू सौम्य, सभ्य आणि लीन असण्याचा संभव आहे. संभव आहे म्हणजे शक्यता आहे. जेव्हा त्याला चीड येण्यासारखे शब्द बोलले जातात तेव्हाच त्याच्या ठिकाणी मैत्री म्हणजे बंधुभाव आहे की नाही याची खात्री पटते. ही गोष्ट सांगून भगवंतांनी म्हटले, केवळ वस्त्र आणि अन्न मिळवण्यासाठी भिक्खूने मैत्रीभाव व्यक्त केला तर त्याच्या ठिकाणी मैत्री भावना आहे असे मी समजत नाही. ज्याची मैत्री भावना ही धम्मसिद्धांतातून उगम पावते त्यालाच मी खरा भिक्खू समजतो. पुण्यार्जनासाठी म्हणजे पुण्य कमावण्यासाठी केलेली कृत्ये ही मैत्रीच्या एका षोडशांशाच्याही मोलाची नाहीत. म्हणजे पुण्य कमावण्यासाठी जे कृत्य केली जातात ती कृत्य मैत्रीच्या एक षोडशांशाच्याही मोलाची नाहीत. षोडशांश म्हणजे 16वा भाग, म्हणजेच ते कर्म, ती कृत्य 16व्या भागा एवढेही नाहीत. मैत्री म्हणजे चित्ताची स्वतंत्रता. ती आपल्यामध्ये सर्व पुण्यकृत्यांना समाविष्ट करून घेते. म्हणजे तुम्ही जर मैत्री केली तर वेगळे पुण्यकर्म करण्याची गरज नाही, आपोआपच त्या मैत्रीमध्येच पुण्यकर्म समाविष्ट असतात. ती मैत्री चमकते, प्रकाशते, प्रज्वलित होते. भिक्खूंनो, सर्व ताऱ्यांचे तेज चंद्रप्रभेच्या म्हणजे चंद्राच्या प्रकाशाच्या एक षोडशांशही नसते, म्हणजे चंद्राच्या प्रकाशाच्या 16व्या भागा इतकेही ते नसते. चंद्रप्रभा म्हणजे चंद्रप्रकाश त्यांचे सर्व तेज आपणात सामावून घेऊन स्वतः चमकते, प्रज्वलित होते. त्याप्रमाणेच पुण्यार्जनासाठी म्हणजे पुण्य कमावण्यासाठी केलेली कृत्ये मैत्रीच्या एक षोडशांशही मोलाची नाहीत. म्हणजे अशी कृत्य मैत्रीच्या 16व्या भागा इतकेही नाहीत. मैत्री म्हणजे अंतःकरणाची स्वतंत्रता. ती सर्व पुण्यकृत्यांना स्वतःमध्ये सामावून चमकते, प्रकाशते, प्रज्वलित होते. त्याप्रमाणेच भिक्खूंनो, जसा वर्षा ऋतू अखेर म्हणजे पावसाळ्याच्या अखेर सूर्य स्वच्छ निरभ्र अशा आकाशात उगवून सारे किल्मिष नाहीसे करतो, म्हणजे सगळे पाप, सगळे दोष आणि अंधकार नाहीसे करतो आणि स्वतः चमकतो, प्रकाशतो, प्रज्वलित होतो. अगदी त्याप्रमाणेच पुण्यार्जनासाठी योजलेली सर्व साधने, पुण्य कमावण्यासाठी योजलेली सर्व साधने ही मैत्रीच्या एक षोडशांश म्हणजे 16व्या भागा इतकीही मोलाची नाहीत. मैत्री म्हणजे अंतःकरणाची स्वतंत्रता, मनाची स्वतंत्रता, ती सर्व पुण्यकृत्यांना आपल्यामध्ये सामावून घेऊन चमकते, प्रकाशते आणि प्रज्वलित होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.